मी अ, शासकीय रुग्णालय या ठिकाणी अ, मातृत्व अभिनंदन किट अशी सगळ्यांना देतोय. या किटचा मागचा उद्देश हा आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव खूप वाढता दिसतोय, परंतु अ, Beed शहरामध्ये आज ही परिस्थिती लॉकडाऊन असल्यामुळे प्रत्येक बालकांना तितकी सोय व पाळण्याची उपलब्ध होऊ शकत नाही. आमच्या मित्रपरिवारातर्फे आम्ही असा विचार केला की यावेळेसचा जन्मदिवस हा व्यर्थ पैसा न खर्च करता एक चांगला उपक्रम करून या बालकांना या दिवसात आपण एक काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करूया, हा ह्याचा पाठीमागचा संकल्प आहे. अ, एकूण साधारण आम्ही तीस किट अ, अ, इथं या ठिकाणी आता आम्ही हे केले, तीस किट दिले.